आर टी आय कार्यकर्त्यांवर खंडणीचे गुन्हे दाखल करण्याच्या बिल्डर असोसिएशनच्या वक्तव्याचा लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटनेच्या वतीने चांगलाच समाचार घेण्यात आला आहे. शासकीय अधिकारी आणि आर टी आय कार्यकर्ते संगनमताने विकासकांना त्रास देत असल्याचा आरोप अंबरनाथ बदलापूर बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष संजय जाधव आणि पदाधिकारी यांनी केला आहे. याबाबत विकासकांनी नियमानुसार काम केल्यास त्यांना त्रास देण्याचा प्रश्नच उरणार नाही, असे पत्रकार सुरक्षा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष प्रदीप गोविंद रोकडे आणि सचिव भरत कारंडे यांनी म्हटले आहे.
अ, सर्वप्रथम म्हणजे अ, बिल्डर असोसिएशनच्या अध्यक्षपदी अ, जी संजय जाधव यांची नियुक्ती झालेली आहे, त्याबद्दल मी आमच्या पत्रकार संघटनेच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. आणि अ, काल त्यांची काल अ, त्यांच्या बैठकीमध्ये अ, जो आर टी आय कार्यकर्त्या संदर्भात जो त्यांनी निर्णय घेतला घेण्यात आलेला आहे, त्या संदर्भामध्ये चोर घाबरतो कोणाला? अ, पोलिसांना. तर चोराने चोरीच केली नाही तर पोलिसांना घाबरायचं गरज नाही ना. आर टी आय कार्यकर्ते आहेत. आर टी आय कार्यकर्ते जर एखाद्या समाजामध्ये अ, जो कारभार चाललेला आहे, तर नगरपालिका असो किंवा कुठल्याही अ, शासकीय ज्या यंत्रणा आहेत, त्या यंत्रणामधून जर अ, सर्व पार पारदर्शक कार कारभार चालावा यासाठी एखादा आर टी आय कार्यकर्ता आर टी आय टाकून जर त्याकडे लक्ष देत असेल तर त्या चुकीचं नाही आहे. परंतु संजय जाधव यांच्या म्हणण्याशी मी अ, सहमत आहे. जर तुमचं सगळं बरोबर असेल तर सगळं बरोबर असेल तर आर टी आयवाला आर टी आय टाकेल कशाला? आणि तुम्ही जर खरंच धुतल्या तांदळासारखे स्वच्छ असाल तर तुम्हाला त्रास द्यायचा कोणाचा प्रश्न येणार नाही. आर टी आय टाकून आर टी आय टाकल्यानंतर एक दबाव निर्माण होतो शासकीय यंत्रणेला आणि जो ठेकेदार असेल त्याला की आपण काम चांगल्या प्रकारे केलं पाहिजे, हा त्या ठिकाणी दहशत असते. परंतु आज हे बिल्डर असोसिएशनच्या माध्यमातून जी स्टेटमेंट आलेली आहे की संपूर्ण सर्व आर टी आय कार्यकर्त्यांना खंडणीचे गुन्हे दाखल करणार, परंतु मला त्या मला एक म्हणायचं आहे की जे बिल्डर असोसिएशनचे जे बिल्डर आहेत त्यांनी पहिले स्वतःला सुधारावं, स्वतः स्वच्छ काम करावं. आमच्याकडे अशा अनेक प्रकारचे तक्रारी बिल्डर लोकांच्या आहेत की त्यांनी बिल्डरांनी अनेक लोकांच्या फसवणूक केलेल्या आहेत, अनेक नाले खाल्लेले आहेत, रस्ते खाल्लेले आहेत, एफ एस आय चोरी केलेले आहेत. ह्या अशा प्रकारे जर बिल्डर बिल्डर सगळे धंदे करत असतील आणि त्यांना जर आर टी आयच्या माध्यमातून आर टी आय कार्यकर्त्यांनी जर विचारणा केली तर ते R T I right to information हा एक कायदा आहे आणि तो संविधानाने सगळ्यांना दिलेला आहे. मला हे तुम्हाला सगळं नाही, मला अधिकार आहे. हे चुकीचं काम चुकीचं काम का झालेलं आहे तर त्या आर टी आयच्या माध्यमातून आम्ही विचारणार आणि आमचे कार्यकर्ते जणू विचारणार. आणि बिल्डर असोसिएशनच्या माध्यमातून अनेक प्रकार असे यापूर्वी घडलेले आहेत. आर टी आय कार्यकर्ता खऱ्या अर्थाने जरी काम करत असेल, त्या आर टी आय कार्यकर्त्याला पोलीस प्रशासनाला बरोबर घेऊन त्याच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न देखील या माध्यमातून मागच्या वेळेला झालेला झालेला होता. त्यामुळे आर टी आय कार्यकर्त्यांनी यातून घाबरून जायची गरज नाही. पारदर्शकपणे आपण काम करावं, आपलं काम करत राहा. पत्रकार संघटना संपूर्ण या आर टी आय कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभी असेल. बिल्डर लोकांनी पहिले आपली छबी सुधारावी, आपली वागणूक सुधारावी. आपण जो व्यवसाय करतात त्या व्यवसायामध्ये गिरायकाची फसवणूक होणार नाही, शासनाची फसवणूक होणार नाही, अशी या, या प्रकारे त्यांनी काम करावं. तर तुम्ही जर स्वच्छ काम केलं तर तुम्हाला कोणाला त्रास होण्याचा प्रश्न येत नाही. कारण अनेक बिल्डर अनेक बिल्डर रस्त्याच्या मार्जिनमध्ये असतील किंवा जो शासनाचे नगरपालिका जेव्हा तुम्हाला परवानगी देते त्या परवानगीमध्ये जेवढे तीस का चाळीस काहीतरी नियम आहेत, बदलापूर शहरातला एक तरी बिल्डर मला दाखवावा का त्या त्या विकासकाने सर्व नियमाला धरून इमारत बांधलेली आहे. बदलापूर शहरामध्ये असं एकही तुम्हाला बिल्डर मिळणार नाही का नियमामध्ये आहे. आपण एक तर स्वतः नियमामध्ये राहायचं नाही, आपण सगळे चुकीचं कामं करायची, अशा प्रकारचं विकासक काम करत असेल त्याला R T I R T R T आयचा कार्यकर्ता जो असेल तो त्याला माहिती घेईल आणि माहिती घेऊन तो वर माहिती घेऊन जे पारदर्शक काम करावं अशी तो तो विनंती करेल शासनाला. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही विनाकारण आर टी आयचा माणूस आर टी आय कार्यकर्ता चांगलं काम करत असाल, तुम्ही त्याला त्रास देत असाल तर संपूर्ण आर टी आय कार्यकर्त्याच्या पाठीपाशी पाठीशी आमची पत्रकार संघटना नक्कीच उभी आहे.
खऱ्या अर्थाने माणसाला अन्न, वस्त्र आणि निवारा या तिन्ही गोष्टीची गरज आहे आणि त्यापैकी निवारा हा एक फार मोठाशी आणि महत्त्वाची माणसाच्या जीवनामध्ये फार मोठी गरज आहे आणि ही गरज कायद्याने, संविधानाने दिलेली आहे. आणि असं असताना अन्न, वस्त्र, निवारा याला काही शासनाने नियमबद्ध ठेवलेले आहेत आणि ते जर त्या नियमामध्ये जर बिल्डर लोकांनी किंवा अन्य विकासकांनी विकास केला नाही किंवा केला आणि लोकांच्या अस्तित्वावरती किंवा त्यांच्या ह्याच्यावरती जर गदा आणण्याचा जर प्रयत्न केला तर त्याला आर टी आय कार्यकर्ता हा शासनाने त्यांना दिलेला हा मंत्र आहे की बाबा हा आर टी आय कार्यकर्ता म्हणजे आर टी आय कुठून तरी इन्फॉर्मेशन मागवायचं आणि त्या पद्धतीने त्यांच्याबद्दल जर समजा व्यवस्थितरित्या जर असेल असेल तर कोण आर टी आय कार्यकर्ता काय करू शकणार नाही. पण जर तुम्ही काही खोटे कामं करणार असाल तर आर टी आय कार्यकर्ता तो त्याचं काम करणार, कारण त्याला आहे ना तो अधिकार दिला आहे संविधानाने आणि संविधानाने दिलेला अधिकार हा प्रत्येक आर टी आय कार्यकर्त्याला दिलेला आहे आणि तो तपासून बघणार. कारण ज्या वेळेला निवासी घरं बांधतात त्याला निवासी घर घराला कायद्याचा बेस आहे, सहकारचा बेस आहे. सहकार तत्वावरती तुम्ही ज्या वेळेला घरं विकता त्यावेळेला सहकारी संस्था निर्माण होतात. मग सहकारी संस्था निर्माण झाल्यानंतर त्याला सहकारी नियम आलेले आहेत. मग त्या नियमाप्रमाणे तुम्ही जर सगळ्या गोष्टी जर परिपूर्ण नसेल करून दिल्या, आणि आम्ही तर म्हणतो द्याव्या त्यांनी, कारण का माहिती आहे का, जो पण घरं घेतो किंवा जो पण आपली विकासकांनी जी घरं तयार केलेली आहे, प्रोडक्शन तयार केलेलं आहे आणि त्या प्रोडक्शन जर नियमात नसेल तर मग त्यांच्यावरती, बिल्डरवरती किंवा विकासकावरती हे कोणी बडगा लावायचा? मग बडगा लावणारा व्यक्ती म्हणजे तो आर टी आय कार्यकर्ता. आणि मी आर टी आय कार्यकर्त्यांना आव्हान करेल, जर तुम्हाला अशा प्रकारचा कोण बिल्डर त्रास देत असेल, तुमच्यावरती खोट्या खंडणी दाखल करत असेल, तर तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही पत्रकार संघटनेकडे, लोकपालक पत्रकार संघटनेचा मी महाराष्ट्राचा सचिव आहे, तुम्ही माझ्याकडे या, आपण त्या पद्धतीने त्यांच्या खोट्या कामाला वाचा फोडू. दुसरी गोष्ट अशी की ज्या वेळेला विकासक विकास विकास करतो त्यावेळेला शासनाने नियम घालून दिलेले आहेत. त्याला शासनाने त्याच्या परवानग्या, स्वायत्त संस्थेकडून घेतलेल्या परवानग्या, त्याच्यामध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस नियम आणि नियमावली आहेत, त्यामध्ये त्यांनी त्या बांधून द्यायला पाहिजेत. त्याच्यामध्ये जो कोण करार करतो, ज्याच्याकडून जमीन विकत घेता किंवा जमीन तुम्ही कराराने घेता किंवा अन्य पद्धतीने घेता, तर ते नियम तुम्ही डावलून त्याच्यानंतर त्या जमिनीचा विकास करताना अनेक गोष्टी आहेत, येणे करायला पाहिजे, परवानग्या घ्याव्या लागतील, त्याच्यानंतर तुमच्या नियमात बिल्डिंग बसवून काय तुम्हाला त्याचा सामाजिक अंतर सोडून या सगळ्या गोष्टीचा विचार करून आर टी आय कार्यकर्ता ज्या वेळेला त्याला चुकीचं दिसतं त्यावेळेलाच तो त्याचा तो आर टी आयच्या पद्धतीने मागणी करतो आणि तो भाग ज्या वेळेला चुकीचा असतो त्यावेळेला त्या बिल्डरवरती तो घाला घालतो. अन्यथा त्यालासुद्धा स्वतःचा अधिकार काय आहे त्याला माहिती आहे. ज्या वेळेला तो माहिती अधिकारात माहिती मागवतो त्यावेळेला जर चुकीचे असेल तर तो पुढे जातो, बरोबर असेल तर त्याचा प्रश्नच येत नाही. पण चुकीचा असेल तर त्या बिल्डर लोकांनी का बाबा हे चुकलंय, याची दुरुस्ती करावी किंवा काय नाही करावी, अशा पद्धतीचं त्या लोकांनी तो विचार करायला पाहिजे. आणि अशा पद्धतीने जर कुठला बिल्डर जर कुठला बिल्डर करत असेल तर आम्ही त्यांना त्रास देण्याचा किंवा आर टी आय कार्यकर्ता त्रास देण्याचा काही संबंधच येत नाही. म्हणून मी संबंधित आर टी आय कार्यकर्त्यांना आवाहन करतो, तुम्हाला जर असं निदर्शनात आलं तुम्ही आम्हाला संपर्क साधा.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.